Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर आत्ता आम्ही उठलेला आहोत झोपेतून, आल्यावर खूप थकून गेलो होतो, थोडा वेळ झोपलो.
आणि इथे आमच्या समोरच्यांनी म्हणजे माझ्या नेबरनी डोसे आणून दिलेले आहे आम्हाला ब्रेकफास्टसाठी. आधी आम्ही ब्रेकफास्ट करतो. तर इकडे झाला आहे आमचा ब्रेकफास्ट आणि आम्ही लागलेला आहो कामी. तर सगळ्यात आधी घरावरून पूर्ण जाळे काढून झाडून घेतलं होतं. त्यानंतर नळा आले तर सगळं पाण्याने धुवून घेतलेलं आहे. दोन तीन पाण्याने काढायचं आहे धुवून, त्याच्याशिवाय काही धूळ निघणार नाही आहे. आधी झाडू मारून घेतला आणि धुवून घेतलेला आहे. फर्निचर सगळं खराब झालं होतं, त्याच्यावरसुद्धा पाणी मारलेलं आहे. बेड कपाटांवर सुद्धा थोडं त्यानंतर पाण्याने कापडाने पुसून घेणार आहे.
तिकडचा फॅन चांगला चालून राहिला आपला.
तर बेडवर सुद्धा खूप धूळ होती, त्याच्यामुळे त्या युवांच्या बाबा खराट्याने धुवून राहिलेले आहे बेड वगैरे.
हा, तिकडचा फॅन चांगला.
आणि जे आमच्याकडे राहायला आले होते आठ दहा दिवसासाठी, ज्यांना आम्ही राहायला क्वार्टर दिलं होतं, त्यांनी माझ्या बकेटा वगैरे, त्याच्यानंतर चेअर झाल्या, डस्टबिन सगळं बाहेर गॅलरीमध्ये फेकून दिलं होतं. असं का केलं काय माहिती, पाय पुसण्यासुद्धा. आणि युवेन बघा इथे मध्ये मध्ये करून राहिलेला आहे. तर घर आणि विंडो सगळ्या मी धुतल्या होत्या आणि युवेनच्या बाबांनी मला बाकीचं धुवून वगैरे दिलं होतं. तर घरात बघा किती पाणी, पहिले पाणी टाकून चांगलं खराट्याने धुतलेलं आहे. त्यानंतर वायपरने ओढून घेतलेलं आहे सगळं पाणी. आणि दोनदा धुतल्यावर कुठं पाणी स्वच्छ निघत होतं, एवढं भयंकर खराब.
ची आणि लागलो आहे आम्ही परत कामाला. बघा भांडे काढलेले आहे सगळे घासायला. एवढं घाण, एवढं घाण म्हणजे काय सांगू मी तुम्हाला, एवढी धूळ, एवढं घाणेरडं माझं कधीच नाही झालं जेव्हा मी गावाला जाते. आणि यावेळेस फक्त पंधरा दिवसाच्या गावाला जाऊन ही परिस्थिती झालेली आहे क्वार्टरची, म्हणजे अतिशय खराब. म्हणजे एकही अशी गोष्ट नाही ठेवली का मला धुतल्याशिवाय होणार नाही. माझे सगळे भांडे वर टाकून ठेवलेले आहेत. जे कोणी असेल इथे राहायला त्यांनी, म्हणजे असं नाही की मला थोडं वाईटच वाटत आहे, कारण खूपच अतिप्रमाणातच खराब करून ठेवलेला आहे. ठेवलेली आहे. तर बघा हे सगळं सामान काढून काढून ठेवलेलं आहे, त्याच्यावर धुवायला टाकलं, धुवून घेतलेलं आहे. आणि राशन इकडे बघा सगळा पसारा इकडे पडलेला आहे, ते साफसूफ करायचं आहे.
तर वेळ झालेली आहे आता संध्याकाळची, संध्याकाळचे आठ नऊ वाजून गेले. जेवणं वगैरे झाले आमचे आणि मी लागलेली आहे भांडे घासायला, कारण एवढे सारे भांडे घासायचे म्हटलं तर रात्री घासून घ्यावं म्हटलं, म्हणजे रात्रभरात वाळून जातील आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला चांगले लावता येईल म्हणून. तर इथे मी भांडे घासत आणि भांडे एवढे भयंकर चिकट होते की त्याला पहिले गरम पाण्यात टाकून ठेवले होते मी आणि त्यानंतर भांडे घासायला घेतलेले आहे इथे.
आत्ता झाली आहे माझी आंघोळ, आत्ता कप पूर्ण भांडे घासून झाले. थांब ना युवेन, देते बेटा.
जवळपास रात्रीचे दीड वाजले आहे आणि आत्ता माझं म्हणजे किचन आवरून झालं.
तर हे बघा, सगळे भांडे घासून झालेले आहे इकडे माझं आणि त्यानंतर गॅस ओटा वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे मी सगळा. फक्त पाण्याचा जेवढं जार राहिलेला आहे वरती सगळं पुसून घेतलेलं आहे मी. त्यानंतर खालचंसुद्धा पुसायचं तेवढं राहिलेलं आहे, खालचे दोन खाणे पण सगळे भांडे घासून घेतलेले आहे. फ्रीजमधलं सगळं सामान काढून घेतलं, ते त्याच्यामधले सुद्धा सगळ्या वस्तू घासून घेतलेल्या आहे. इकडे बघा, मी सगळे भांडे घासून घेतलेले आहे. डबल बेड एवढे भांडे झालेले दिसायला कमी दिसत होते, पण काढल्यानंतर खूप सारे भांडे झालेले आहे. रात्री धुवून घ्यावं म्हटलं म्हणजे रात्रभरात चांगले वाळून जातील आणि दुसऱ्या दिवशी लावता येईल. आणि सोबतच कपडेसुद्धा धुवून घेतलेले आहे, जे अर्जंट अर्जंट होते ते. बाकीचे कपडे सगळे उद्या धुवून घेईल. तर दीड वाजलेला रात्रीचा आणि एवढे सगळे भांडे कपडे झालेले आहे माझे. तर मला एवढी साफसफाईला दोन तीन दिवस लागतील. तर हे सगळं मी तुमच्यासोबत याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. साफसफाई त्याच्यानंतर क्लीन झाल्यावर सुद्धा याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दाखवणार आहे. तर तर हे आहे दुसऱ्या दिवशीच्या सकाळचं. तर मी इथे सकाळीच उठली आणि सगळ्यात आधी भांडे सगळे वाळले होते, तर वरून चांगलं स्वच्छ करून घेतलेलं आहे मी. पेपर वगैरे रात्रीच केले होते खरं तर, परत एकदा हात मारून घेतलेला आहे आणि सगळे भांडे लावून झालेले आहे. फक्त एवढं पाण्याचा जार आलेला आहे घासायचा आणि अजून थोडेफार भांडे निघालेले आहेत. आणि खालीसुद्धा बघा लावून घेतलेला आहे. वरचा जो वरच्या खाण्यातला जो पेपर आहे तो जास्तच खराब झाला होता, तर मी घासून चांगलं ते पुसून घेतलेला आहे. पेपर अवेलेबल नाही आहे तर राहू दिला. खालचा पेपर थोडाफार ठीक होता तर तो राहू दिलेला आहे. त्याच्यावर अजून एक पेपर होता, त्याच्यामुळे तो खालचा पेपर चांगलाच राहिला. आणि बाकी अशा प्रकारे माझं सगळं किचन लावून झालेलं आहे. बरोबर सोबतच मी फ्रीजसुद्धा क्लीन केलेला आहे, आतून चांगलं पुसून घेतलं होतं आणि सगळे भांडे जे घासलेले होते ते सगळे लावून दिलेले आहे. भाज्या अजून आणायच्या तर फ्रीज खाली आहे. तर इकडे असं किचन माझं झालेलं आहे डन. सकाळी किचनचा पडदा धुवायला टाकलेला आहे. सगळे पडदे जेवढेही आहे आज सगळे कपडे धुवायचे आहे ते सगळे मी धुवायला टाकलेले आहे इकडे. त्यानंतर खोळ्या धुतल्या होत्या ज्या त्या सगळ्या इथे मी लावून घेतलेल्या आहे. आणि आता मला फक्त बॅग खाली करायच्या राहिल्या आणि कपडे धुवायचे राहिले अजून.
तर चला बाकीचे कपडे वगैरे धुते. पूर्ण घर क्लीन झाल्यावर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे. तर भेटूया थोड्या वेळात. होते मी किती धुतलेले आहे, म्हणजे जागा नाही आहे, एकावर एक टाका लागले एवढे सारे कपडे धुतलेले आहे मी खूप सारे.
तर बघा इकडे सगळे कपडे धुतलेले आहे, सगळे पडदे, त्यानंतर खोळ्या राहिलेल्या होत्या गादीच्या, त्याच्यानंतर टेबलवरचं चेअरवरचं सगळे धुवून घेतलेले आहे. जागा नाही आहे बिलकुल, एकावर एक टाकलेले आहे. रात्र झालेले कपडे धुता धुता मला एवढे सारे कपडे धुतलेले आहे.
तर एवढे सारे कपडे धुवून झालेत माझे.
त्याच्यानंतर किचनमधलं बरंचसं आवरून झालेलं आहे, स्वयंपाक झाला, सगळे भांडे घासून घेतलेले आहे आणि थोडंफार क्लिनिंग अजून राहिलेलं आहे. सगळा पसारा पडलेला आहे इकडे तिकडे. सगळ्या बॅग खाली करून कपाट पूर्ण क्लीन करून घ्यायचं एवढंच राहिलेलं आहे आता.
आता आहे दुपारची वेळ, माझी आंघोळसुद्धा झालेली आहे आणि आज झालं आहे टोटल पूर्ण घर क्लीन. तर मी तुम्हाला दाखवते की मी घर कसं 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 क्लीन केलेलं आहे आणि आता काय कंडिशन आहे, घर कसं दिसत आहे. तर तर चला किचन दाखवते आधी. तर बघा इकडे किचनसुद्धा लावून झालेलं आहे, सगळे भांडे घासून पुसून लावलेली आहे. इथला पेपर अजूनही चेंज नाही केला, म्हणजे लावलेलाच नाही आहे अजून. हे सगळं घाण झालं होतं, घासून घेतलं आणि डबे सगळे लावून घेतलेले आहे सध्याचे. जेव्हा पेपर आणेल तेव्हा हे करेल. आणि बाक बाकी सगळं प्लॅटफॉर्म क्लीन केलेलं आहे. दुपारची वेळ आहे, स्वयंपाक झालेला आहे, कुकर लावून ठेवला होता मी इथे. आणि हे बघा अशा प्रकारे पूर्ण किचन माझं साफ झालेलं आहे. हे सुद्धा पेपर खूप खराब झालेले आहे, पण आता आम्हाला जायचं आहे, त्याच्यामुळे मी स्वच्छ पाण्याने पुसून घेतलेले आहे. त्याच्यामुळे मी काही आता पेपर वगैरे चेंज करत नाही बसणार आहे. लायटिंगसुद्धा पडलेली आहे, ती काढूनच घेणार आहे सरळ सरळ. आता मी नाही करणार आहे याला काही जास्त डेकोरेट, पण क्लिनिंग पूर्ण करून घेतलेली आहे व्यवस्थित. असं पूर्ण हे कर्टन वगैरे पाईप वगैरे सगळं धुवून टाकला होता आणि टोटल पूर्ण भांडे वगैरे घासून झालेली आहे. आणि असं काहीसं दिसत आहे आता माझं किचन. आणि आम्हाला थोड्या दिवसामध्ये क्वार्टर खाली करून जायचं आहे, त्याच्यामुळे जास्त काही आता डेकोरेशनच्या मागे लागणार नाही आहे, मी डेकोरेशन करणारच नाही आहे. तर असं सेटअप करून ठेवलेलं आहे फक्त. तर असं क्लीन झालेलं आहे ना, आता कुठे थोडं बरं वाटून राहिलेलं आहे. खूप खराब झालं होतं, खूप जास्त खराब झालं होतं, आता थोडं बरं वाटत आहे. तर कसं वाटलं किचन सांगा कमेंट्समध्ये. आणि इकडे किचन हे सॉरी बेडरूम बेडरूमसुद्धा डन आहे, पूर्ण क्लीन करून झालेली आहे. याच्यावरचे जे पत्ते होते ते धुवून झाले, धुतले मी, पण लावले नाही आहे अजून. तर बघूया, ला असं वाटलं मला की लावावंच नाही आता, असंच ठेवावं सिम्पलसं आणि ते दुसरीकडे ॲडजस्ट करा. तर असं पूर्ण कर्टन वगैरे धुवून लावलेले आहे, कपाटं वगैरे सुद्धा छान लावून झालेले आहेत माझे. आणि आणि अशी रूम डन आहे. आणि इकडे हॉल बघा, हॉलसुद्धा रेडी झालेला आहे, म्हणजे हॉलसुद्धा मी क्लीन करून घेतलेला आहे सगळं धुवून वगैरे. तर असं काहीसं दिसत आहे आता घर. तर हे बघा मंदिर, पूजा वगैरे झालेली आहे माझी. आणि मंदिर बघा खूप खराब झाला होतं, ते सगळं तुटलं होतं त्याच्यामुळे, आणि पूर्ण वाफेनी म्हणजे अगरबत्तीच्या धुराने वगैरे सगळं काळं झालेलं आहे. पण मागे फक्त थोडंसं पेपर लावून घ्यावं म्हटलं. आणि जे आता वरती इतकं छान केलं होतं आम्ही मंदिर, ते आता राहू देणार आहे, सिम्पलसं असंच ठेवायचं ठरलेलं आहे. कारण ह्याचे बाबा पण म्हटले मी आता परत बनवणार नाही थोड्या दिवसासाठी. सगळं क्लीन केलेलं आहे, सगळं धुवून टाकलेलं आहे आणि आता असं काही दिसत आहे. पहिले परिस्थिती तुम्ही बघितलीच होती, किती खराब झालं होतं क्वार्टर. तर हा वॉश बेसिंग एरिया हे सुद्धा सगळं क्लीन झालेलं आहे, म्हणजे आल्या त्या दिवशीच क्लीन केलं होतं. हे सुद्धा असं व्यवस्थित लावलेलं आहे. आणि इकडे एक रूम आहे, ती सुद्धा क्लीन केलेली आहे, सगळे कर्टन वगैरे धुवून टाकलेले आहे. आणि अशी काहीशी दिसत आहे ही सुद्धा रूम.
इकडे सगळं युवांच्या बाबाचं सामान ठेवलेलं असतं ड्युटीचं. तर ही सुद्धा रूम रेडी आहे.
तर फायनली असं घर सेट झालेलं आहे माझं आणि या व्हिडिओला आता आपण इथेच संपवूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.